नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी वंचितच्या कार्यकर्त्यांना दिलेल्या संदेशाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आंबेडकरी चळवळ संपवण्यासाठी वंचितच्या कार्यकर्त्यांना, वंचित ही बी टीम आहे, भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, असा नरेटिव्ह फुले शाहू विचारधारेची पक्ष, तथाकथित फुले शाहू यांच्या नावाने चालणारे पक्ष ही जनतेची दिशाभूल करतात. ते भारतीय जनता पार्टीला अति पाठिंबा देतात. मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागांमध्ये SC, ST आणि OBCमध्ये क्रिमिलेयर टाकण्याचा प्रकार करतात आणि त्याला ते विरोध करत नाही. आणि त्यामुळं अशा काँग्रेस प्रणित संघटना यांच्या प्रचारात बळी पडू नये. वंचित आघाडी ही आंबेडकरांच्या विचाराने चालणारा पक्ष असून तो येथील गरीब शोषित जनतेचे प्रतिनिधित्व करणारा आंबेडकरी पक्ष आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांनी, वंचितच्या कार्यकर्त्यांनी निष्ठेनं आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करावा. विरोधकांच्या चुकीच्या भूलतापांना बळी पडू नये, असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. कारण आंबेडकरवाद या देशातनं संपला पाहिजे. हे भांडवलदारी विचाराचे पक्ष असून त्यांनी फुले शाहू आंबेडकरांचा एक बुरखा पांघरलेला आहे आणि हे फक्त आपल्या मतांसाठीच आपला वापर करतात आणि निवडणूक आल्यानंतर ही मंडळी स्पष्ट भूमिका घेत नाही आणि तथाकथित उच्चवर्गीयांच्या फायद्याच्याच निर्णयाला पाठिंबा देतात, असं त्यांनी स्पष्ट करून वंचित ही राज्यामध्ये सर्व ठिकाणी समविचारी पक्षांची, समविचारी संघटनांची युती करून निवडणूक लढणार असून कार्यकर्त्यांनी भक्कमपणे वंचितच्या पाठीशी उभे राहावे. वंचित हे महाराष्ट्रातील एकमेव आंबेडकरी पक्ष असून हा पक्ष सत्तेकडे वाटचाल करत आहे आणि त्यामुळं तथाकथित भांडवलशाही पुढारी यांना वचक बसलेला आहे आणि म्हणून ते भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून वंचितला हिणवतात आणि आपला मतदार तोडण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला कार्यकर्त्यांनी भुलू नये. तसेच आंबेडकरी विचाराच्या पत्रकारांनी देखील अशा प्रकारे जो कोणी नरेटिव्ह सेट करत असतील त्याला उत्तर द्यावं आणि वंचित आघाडीच्या वंचितच्या पाठीशी सर्व आंबेडकरी जनता, मागासवर्गीय जनता यांनी उभे राहावे, अशी अपेक्षा त्यांनी या संदेशाद्वारे केलेली आहे.
प्रकाश आंबेडकर यांच्या या कळकळीच्या आव्हानाला जनतेने प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आहे. बघूया आता जनता त्यांच्या अपेक्षा पूर्ण करते का, हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.